जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी नेहमीच आपण काही ना काहीतरी बनवत असतो. आज आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी व्हिटॅमिन्सने भरपूर असलेली पेरूची चटकदार चटणी बनवणार आहोत. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हे पेरूची चटणी कमी साहित्यात आणि पटकन होते. अगदी कोणीही करेल इतकी ही सोपी रेसीपी आहे. त्याचबरोबर ती तितकीच चटकदारही होते. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन थोडे पिकलेले पेरू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या पेरूचा वरचा भाग चाकूने कापून घेऊ आणि या पेरूचे आपण चार तुकडे करून घेऊयात. इथे तुम्ही पूर्ण पिकलेला पेरू वापरू शकता, पण कच्चा पेरू अजिबात वापरू नका, कारण याचं मी पुढे सांगेनच. आता या पेरूचे आपण असे चार भाग करून घेऊयात. पेरूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात, जसे की vitamin A, vitamin B three, vitamin B six, vitamin C आणि त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात फायबरही असतं. त्यामुळे एकूणच पेरू आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर या इथे मी पेरूचे सर्व तुकडे करून घेतलेले आहेत. आता एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने याच्या आतील सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथे आपण थोडा पिकलेला पेरू वापरलेला आहे, त्यामुळे यातील बिया सहजपणे निघत आहेत, तुम्ही बघू शकता. इथे जर आपण कच्चा पेरू घेतला तर यातील बिया काढणे आपल्याला कठीण होईल, त्यामुळे आपल्याला इथे थोडा पिकलेला किंवा पूर्णपणे पिकलेलाच पेरू वापरायचा आहे. आता तुम्हाला कारण कळलंच असेल की मी कच्चा पेरू का घ्यायचा नाही म्हणत होते ते. पेरूच्या सर्व बिया आपल्याला चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. जर पेरूच्या बिया तशाच ठेवून जर आपण चटणी केली तर दाताखाली बिया येतात आणि चटणी कचकच लागते, त्यामुळे इथे आपल्याला पेरूच्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. या इथे माझ्या पेरूच्या बिया काढून झालेल्या आहेत. आता एक किसणी घ्यायची आहे आणि या किसणीवरती हा पेरू आपल्याला किसून घ्यायचा आहे. बारीक किसणीनेच हा किस आपल्याला करून घ्यायचा आहे. इथे आपण थोडा पिकलेला पेरू घेतलेला आहे, त्यामुळे हा पटकन किसलाही जात आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला सर्व पेरू किसून घ्यायचा आहे. मधुमेही लोकांसाठी तर हे एक उत्तम फळ आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि त्याचा ग्लायसेमिक इंडेक्सही खूप कमी असतो, त्यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. इथे माझा पेरू पूर्णपणे किसून झालेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेते. त्याचबरोबर मिरची, आलं, लसूण आणि जिरं मी ओबडधोबड असं चेचून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर जर लहान मुले ही चटणी खाणार असतील तर तुम्ही यामध्ये मिरची नाही घातलात तरीही चालेल. आता यामध्ये थोडी साखर घालून घेऊया आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. या इथे जर तुम्ही पिकलेलं पेरू वापरला असाल तर यामध्ये साखर घालण्याची गरज नाही, कारण पिकलेलं पेरू हे गोडच असतं.
तुम्हाला आवडत असेल तर साखर घातलात तरीही चालेल. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही थोडं चाट मसालाही घालू शकता. आता हे सर्व मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण फोडणी तयार करून घालणार आहोत. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडं जिरे, थोडी कढीपत्ता आणि थोडं हिंगपूड घालायचं आहे आणि हा तयार तडका आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तडका चटणीवरती घालून झालं की याला परत एकदा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी मिक्स करून घेत आहे तोपर्यंत तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसीपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे छान मिक्स करून झालं की यावरती थोडी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. तयार झाली आपली पेरूची चटकदार चटणी. अशी बहुगुणी पेरूची चटणी बनवलात तर वयस्कर लोकांनाही ही खाता येईल आणि पेरूचे सर्व फायदेही त्यांना मिळतील. त्यामुळे एकदा तरी ही चटणी नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्ही जेवणासोबत खाऊ शकता किंवा असंचही खाऊ शकता. अशी बहुगुणी चटणी एकदा तरी करून नक्की बघा. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसीपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.